ऋषी विश्वामित्रांनी मांसाहाराचा स्वीकार केला होता का? पुराणानुसार एक कथा आहे. पुराणात विश्वामित्रांबद्दलच्या खूप साऱ्या कथा आहेत. त्यातीलच ही एक कथा आहे. युगाची कालक्रमणा चालू होती. भयंकर दुष्काळ पडला होता. त्यामुळे पृथ्वी कोरडी झाली. नद्यांचे पाणी आटलं होतं. फक्त तळाचे दगड उरले होते. सागरही सुकून गेला होता. धान्य, फळं खाण्यासारखं काही नव्हतं. पोटाला अन्न नाही, घशाला कोरड अशी स्थिती झाली होती. भूलोकीची भयान अवस्था पाहून विश्वामित्रांच्या मनात असं का झालं असावं हा विचार येत होता. देवराज इंद्रामुळे ही परिस्थिती आहे असं vishwamitra म्हणायचे. परिवार आणि इतर लवाजम्यासोबत भ्रमण करत असताना ऋषी गंगेच्या तीरी पोहोचले. काही दिवसांपासून काहीच खायला मिळालं नव्हतं. विश्वामित्रांनी आपल्या शिष्यांना अन्नपदार्थाच्या शोधात पाठवलं. त्यांनी सर्वत्र शोधाशोध केली, पण त्यांना अन्नाचा कणही मिळाला नाही. लोकांचे इतके हाल चालू होते की भिक्षा देण्यासारखं कोणीही नव्हतं. त्यामुळे खाण्याची सोय झाली नाही. अचानक त्यांची नजर एका वस्तूवर पडली. त्यांच्या मनात विचार आला, आपण हे केलं तर चालेल का? त्यांचे शिष्य त्यांच्याकडे एकटक बघत होते. मनातला पापी विचार प्रत्यक्षात आणला तर ते आणि त्यांचे पूर्वज, वंशज नरकात गेले असते. जे पाप ते करणार होते ते पाप प्रक्षालन करण्यासाठी अनेक जन्म घ्यावे लागले असते. या विचाराने ते भयभीत झाले. पण ते भयभीत झाले असले तरी पोटातील आग जणू सांगत होती, आधी शरीराची भूक भागवा, नंतर आत्म्याची चिंता करा. त्यांनी ती वस्तू उचलून कपड्यामध्ये गुंडाळली आणि गाठोडं घेऊन ते आले. ऋषीपत्नीने उत्सुकतेने ते गाठोडं उघडलं आणि ती भयभीत होऊन मागे सरकली. मेलेला श्वान, रस्ते स्मशानात हिंडणारा गलिच्छ प्राणी, तुमच्या पापामध्ये मलाही सहभागी केलं म्हणून ती शिष्यांना ओरडली. कोणतं पाप? विश्वामित्रांनी विचारलं. हे ऐकून सारे त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. ऋषींच्या चेहऱ्यावर राग नव्हता, केवळ परिस्थितीसमोर शरणागती पत्करल्याचे भाव दिसत होते. ओसाड भूमीने आपल्याला काहीच पर्याय ठेवला नाही. या वाईट काळात आपण अग्निप्रमाणे मिळेल ते स्वाहा करायला हवं. जे आहे ते शिजवून देवाला नैवेद्य दाखवून नंतर आपण भक्षण करू. ऋषीपत्नीने कानावर हात ठेवले आणि ती म्हणाली, श्वानाच्या मांसाचा नैवेद्य देवांना, देवांची अशी निंदा कशी करू शकता? तुम्हाला धर्मग्रंथाचा विसर पडला आहे का? Vishwamitra म्हणाले, धर्मग्रंथ नव्याने लिहिण्याची वेळ झाली आहे. या ब्रह्मांडामध्ये सर्व प्राणी मात्र एक समान आहेत. लहान मोठा असा दुजाभाव करू नये असं शिकवणारे ग्रंथही आहेत. Vishwamitra त्या श्वानाला उचलण्यासाठी सरसावले तेव्हा मात्र इंद्र घाबरला. तो हा सर्व प्रकार पाहत होता. ऋषींनी आपल्याबरोबर देवांनाही श्वानाच्या मांसाचा नैवेद्य दाखवणार असं त्यांनी ठरवलं होतं. हे ओळखून इंद्राने बहिरी ससाण्याचं रूप घेतलं आणि सूर मारून कलेवर उचलून दूर निघून गेला. नंतर इंद्र परतलेला पाहताच संतप्त विश्वामित्रांनी शाप देण्यासाठी हात वर उचलला. असं करू नका मुनिवर, इंद्र म्हणाला. मांस खाण्याचं पाप करू नका. मांसाचं रूपांतर मी अमृतामध्ये केलं आहे. देवांना तेच अर्पण करा. परिवार, शिष्यगण सर्वांना ते अमृत द्या. ऋषी तुच्छतेने म्हणाले, मृत्यू घिरट्या घालतोय आमच्या भोवती आणि तू अमरत्व देतोस? ते मांस परत दे. पोटाच्या भुकेपुढे तुम्हाला आत्म्याच्या पवित्र्याचीही किंमत राहिलेली नाही. इंद्र म्हणाला, धर्मापेक्षा श्रेष्ठ दुसरं काही नाही. मीही धर्म निभावतो आहे. Vishwamitra म्हणाले, अशा कसोटीच्या परिस्थितीत अपातधर्मच अनुसरायला लागतो. अन्य काहीच उपलब्ध नसल्यावर श्वानाचं मांस खाण्यात अजिबात गैर नाही. धर्मपालन करायला जिवंत तर राहायला हवं. तो अधर्म नाही, पण सर्व जगाला पाण्यासाठी तडफडत ठेवणाऱ्या तुझ्याकडून अमृताचा स्वीकार करणं हा अधर्म ठरेल. विश्वामित्रांनी इंद्राला सुनावलं. इंद्राने आकाशात भरारी घेतली. तो ढगांना एकत्र करत होता. ढगांचा गडगडाट झाला. विजा चमकल्या. पर्जन्यधारांनी पृथ्वी न्हावून निघाली. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.